विजयराव, तुम्ही एकदम ह्या सर्व योजनांमुळे विरोधी पक्ष नेता म्हणून चांगलं मजबूत काम करताय. ते विरोधी पक्ष नेता म्हणून कायमचं काम आपण करत राहा. आणि असे तुम्ही काल नाना पटोले आणि या सगळ्यांना सोडून ते गेले आणि तुम्हाला तिकडे मीडियावर तुम्हालाच बघत होतो फक्त, सगळ्या विरोधी पक्ष नेते नव्हते, कारण त्यांना माहीत होतं की आता हा जो काही अर्थसंकल्प, अरे मी का आरोप नाही केला आपल्यावर, आरोप नाही,
अध्यक्ष महोदयांना विनंती केली. नाही, आरोपाचा विषय नाही. मी इथे सभागृहात होतो. मी त्यावेळेस माझी प्रकृती अस्वस्थ वाटत होती. मी अध्यक्ष महोदयांना विनंती करून पत्र पण पाठवलं आणि मी सभागृहातून बाहेर होतो.
नाही नाही नाही, सॉरी.
मी 4 वेळा माझं वॉमिटिंग झालं, मला हायपर ॲसिडिटी झाली होती आणि एकदम सगळे माहिती होते आणि मी कोणाला सांगितलं, फक्त अध्यक्षांना विनंती केली.
अरे बाबा नाही ना, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.
त्यामुळे मी गैरहजर होतो बजेटच्या वेळेस असं म्हणू नका.
नाही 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 नाही, मला माहीत नव्हतं.
गुलाबराव पाटलांनी काल, ऐका ना सीएम साहेब, एकाच मिनिट, गुलाबराव पाटील सुद्धा उल्लेख केले, ते सुद्धा रेकॉर्डवरून काढून टाका.
तुम्ही लवकर बरे व्हा, तुम्हाला आम्हाला लढाकू विरोधी पक्षनेता पाहिजे.
आणि आपण त्यांना अडवायला पाहिजे होता की जर असं कुठला आरोप, हेतू आरोप होत असेल तर आपण अडवायला पाहिजे होतं, अशी माझी आपल्याला विनंती आहे.
तुम्ही लवकर बरे व्हा, तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेत. मजबूत विरोधी पक्षनेता या राज्याला पाहिजेच आहे.